भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदी करारानंतर अवघ्या काही तासातच सीमेवर पुन्हा एकदा गोळीबाराचा आवाज ऐकू आला. जम्मू काश्मीरपासून पंजाब, राजस्थान आणि गुजरातपर्यंत पाकिस्तानच्या प्रक्षोभक कारवायांमुळे वातावरण पुन्हा तणावपूर्ण झालं. काल संध्याकाळी पाकिस्तानने जम्मू आणि काश्मीरच्या अनेक सीमावर्ती भागात गोळीबार केला. अखनूर, राजौरी आणि आरएसपुरा सेक्टरमध्ये गोळीबार झाला. पलनवाला सेक्टरमध्येही शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं. सैन्याच्या त्वरित कारवाईमुळे कोणतंही मोठं नुकसान झालं नाही, परंतु सुरक्षा दलांना रात्रभर सतर्क राहावं लागलं. यासोबतच पाकिस्तानमधून ड्रोन हालचालीही घडल्याची माहिती आहे. श्रीनगर आणि उधमपूरमध्ये पाकिस्तानी ड्रोन दिसले, ज्यावर भारतीय सैन्याने तात्काळ कारवाई करत ड्रोन विरोधी यंत्रणा सक्रिय केली. हे सर्व ड्रोन उधळून लावण्यात आले. मात्र सीज फायरचं उल्लंघन केल्यानंतर कुठे काय परिस्थिती आहे समजून घेऊ. जम्मू आणि काश्मीरमधील अखनूर, पूंछ, राजौरी, नौशेरा, श्रीनगर, उधमपूर आणि आसेसपुरा इथे गोळीबार आणि ड्रोन हल्ले झाले. रात्री परिस्थिती सामान्य राहिली. गोळीबार किंवा शत्रूच्या हालचाली आढळल्या नाहीत. नागरोटा येथील लष्करी तळाभोवती संशयास्पद हालचाली दिसून आल्या, त्यामुळे सुरक्षा यंत्रणांना सतर्क करण्यात आलं. आज सकाळी राज्याच्या सर्व भागात परिस्थिती सामान्य दिसून आली आणि कुठूनही गोळीबार किंवा इतर कोणत्याही घटनेचं वृत्त आलं नाही. पंजाबमध्ये सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये उच्च सुरक्षा सुरू आहे. युद्धबंदीनंतरही शनिवारी संध्याकाळी पंजाबमधील अनेक भागात ड्रोन दिसले, ज्यात गुरुदासपूर, फिरोजपूर, पठाणकोट, होशियारपूर आणि जालंधर यांचा समावेश आहे. अमृतसरमध्ये विशेष रेड अलर्ट जारी करण्यात आला होता, जो नंतर मागे घेण्यात आला. रविवारी पहाटे चार वाजून एकोणतीस मिनिटाला अमृतसरमध्ये वीज पुरवठा खंडित झाल्याची घोषणा करण्यात आली, पण एक तासानंतर वीज पुरवठा झाला. लोकांना घरातच राहण्याचे आणि खिडक्यांपासून दूर राहण्याचे निर्देश देण्यात आले. पठाणकोटमधील परिस्थिती आता सामान्य आहे. आज बोलताना गुरुदासपूरमधील आंतरराष्ट्रीय सीमेजवळील बेहरामपूर गावातील लोकांनी सांगितलं की ते युद्धबंदीच्या घोषणेमुळे आनंदी आहे. राजस्थानमध्ये आंतरराष्ट्रीय सीमा आणि हवाई क्षेत्रात कोणतीही संशयास्पद हालचाल आढळली नाही, परंतु दक्षता ठेवण्यात आली आहे. राजस्थानच्या सर्व सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये जैसलमेर, बारमेर, बिकानेर आणि श्री गंगानगरमध्ये सीमापार कोणतीही हालचाल दिसून आली नाही. तर गुजरातच्या कच्छ आणि रण प्रदेशासह किनारपट्टीच्या भागात परिस्थिती नियंत्रणात राहिली, परंतु देखरेख वाढवण्यात आली आहे. शनिवारी रात्री सात वाजल्यापासून राज्यातील द्वारका आणि कच्छ भागातही ब्लॅकआउटचे आदेश देण्यात आले होते, जरी ते नंतर काढून टाकण्यात आले. राज्य मुख्यालय, गृह मंत्रालय आणि जिल्हा प्रशासनाने रण आणि किनारपट्टी हवाई क्षेत्राचा आढावा बैठक घेतली. आज राज्याच्या सीमावर्ती भागात परिस्थिती सामान्य आहे. भारत सतर्क आहे आणि सर्व सुरक्षा दलांना हाय अलर्टवर ठेवलं आहे आणि कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे. या संबंधित अधिक महत्त्वाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, त्यासाठी सरकारनामाला सबस्क्राईब करा.